शिवसेनेच्या शेवगाव नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. आजचा दिवस शेवगाव शहराचा इतिहास बदलणारा दिवस राहणार आहे, कारण शेवगावच्या लोकांचं अंतिम कंट्रोल शेवगावच्या लोकांच्या हातात राहणार आहे. इतर पक्षाचे जे जे म्हणून कोणी उमेदवार आहेत त्यांचे रिमोट कंट्रोल साखरेच्या सत्तेकडे आहे आणि इथं मात्र शेवगाव शहराच्या विकासाचा रिमोट हा शेवगावच्या नागरिकांच्या हातात राहणार आहे. लोकांनी प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे. रोज शक्ती वाढते आहे. काही दिवसातच अधिकृतपणे जनशक्ती विकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश होणार आहे. त्या संदर्भात गुरुवारी बैठक आहे. तालुक्यातील जे जे तालुक्या शहरासाठी तालुक्यासाठी जी जी माणसं योग्य आहेत, नीतिमत्तेची आहेत आणि त्यांना काम करायची इच्छा आहे आणि ते स्वयंभू आहेत, अशांसाठी बळ देण्याची मोठा मोठा मौका शेवगाव तालुक्यातील शेवगाव शहरातील जनतेला आलेला आहे. मला खात्री आहे की शेवगाव शहरातील लोकांनी हा मौका डावलू नये. मोठी संधी आलेली आहे. आज गावातून फिरत असताना जाणवलं, अहो शेवगाव शहरासाठी छोटी सभा घ्यायसाठी एखादं व्यासपीठ देखील ठेवता आलं नाही. काय दुर्दैवी गोष्ट आहे. सार्वजनिक प्रॉपर्टीचं रक्षण करणं हे नेत्याचं काम आहे. आलटून पालटून तुमच्याकडे सत्ता होती, 15 वर्ष विद्यमान आमदाराकडे सत्ता आहे, त्या अगोदर माजी आमदाराकडे सत्ता आहे. काय करता आलं तुम्हाला शेवगाव शहरासाठी? साधी सभा घ्यायला जागा नाही. प्रत्येक ठिकाणी तुमचे गुंतलेले हितसंबंध. आणि अशा वेळेला एक नवीन पर्याय अरुण भाऊच्या रूपानं एक नवीन दमदार पर्याय शेवगाव शहराच्या पुढे आलेला आहे. आणि आता या पर्यायाला जनशक्तीचं जोड इंजिन मिळालं आहे. हे जोड इंजिन 100% शिवसेनेला, अरुण भाऊला सत्य पोहोच करील असा निश्चितपणे विश्वास आहे.